ओम शांती. आज आहे 18/11/25. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्हीच खरे अलौकिक जादूगर आहात. तुम्हाला मनुष्याला देवता बनविण्याची जादू दाखवायची आहे. आजचा प्रश्न, चांगल्या पुरुषार्थी विद्यार्थ्याचे लक्षण काय असेल? उत्तर, ते पास विद ऑनर होण्याचे अर्थात विजयी माळेमध्ये येण्याचे लक्ष ठेवतील. त्यांच्या बुद्धीमध्ये एका बाबांचीच आठवण असेल. देहासहित देहाच्या सर्व संबंधापासून बुद्धियोग तोडून एकाशी प्रीत ठेवतील. असे पुरुषार्थीच माळेचा मणी बनतात. ओम शांती. आत्मिक मुलांप्रती आत्मिक बाबा बसून समजावून सांगतात, आता तुम्ही आत्मिक मुले जादूगर जादूगरनी बनला आहात, म्हणून बाबांना देखील जादूगर म्हणतात. असा कोणी जादूगर नसेल जो मनुष्याला देवता बनवेल. ही जादू आहे ना? बाबा म्हणतात, तुम्ही पवित्र आत्मा होता, आता अपवित्र बनला आहात. आता पुन्हा बाबांची आठवण करत करत तुम्ही पवित्र बनाल. हे ज्ञान ऐकून नरापासून नारायण अथवा मनुष्यापासून देवता बनता. देवतांची देखील सावरेंटी म्हणजे साम्राज्य आहे ना? तुम्ही मुले आता श्रीमतावर भारतामध्ये डीटी सावरेंटी म्हणजे दैवी साम्राज्य स्थापन करत आहात. बाबा म्हणतात, आता मी तुम्हाला जे श्रीमत देत आहे हे राईट आहे की शास्त्रांचे मत राईट आहे? तुम्हीच निर्णय घ्या. गीता आहे सर्व शास्त्रमयी शिरोमणी. श्रीमद भगवद्गीता हे खास लिहिलेले आहे. आता ईश्वर कोणाला म्हणावे? सर्वजण जरूर म्हणतील निराकार शिव. आपण आत्मे त्यांची मुले भाऊ भाऊ आहोत. बाबा म्हणतात, तुम्हा मुलांना ज्ञानाचा तिसरा नेत्र देतात, ज्याद्वारे आत्मा जाणते. शरीराविना तर आत्मा बोलू शकत नाही. आत्म्यांच्या राहण्याच्या स्थानाला निर्वाणधाम म्हटले जाते. तुम्हा मुलांना आता शांतिधाम आणि सुखधामाचीच आठवण करायची आहे. या दुःखधामाला बुद्धीने विसरायचे आहे.
आत्म्याला आता समज मिळाली आहे. चूक काय, बरोबर काय, कर्म अकर्म विकर्माचे देखील रहस्य समजावून सांगितले आहे. बाबा म्हणतात, बाबा वरसा देण्यासाठी आले आहेत, तर पुरुषार्थ करून पास विद ऑनर व्हायला हवे. चांगले स्टुडंट खूप पुरुषार्थ करतात. ही माळा देखील पास विद ऑनर असणाऱ्यांचीच आहे. जितके शक्य होईल तितका पुरुषार्थ करत रहा. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात, यावर देखील तुम्ही समजावून सांगू शकता. आमची बाबांसोबत प्रीत बुद्धी आहे. एका बाबाशिवाय आम्ही इतर कोणाचीही आठवण करत नाही. बाबा म्हणतात, देहासहित देहाच्या संबंधांना सोडून मामेकम मज एकाची आठवण करा. बाबा आत्म्यांनाच समजावून सांगतात. क्लासमध्ये देखील तुम्ही ब्राह्मणी जेव्हा बसता तर तुमचे काम आहे सर्वप्रथम सावध करणे. बंधू भगिनींनो, स्वतःला आत्मा समजून बसा. आम्ही आत्मा या ऑर्गन्सद्वारे ऐकतो. बाबा म्हणतात, आता तुम्हा मुलांना योग्य आणि अयोग्याला समजणारा ज्ञानचक्षू मिळालेला आहे, तर राईट कर्मच करायचे आहे. तुम्ही सर्वजण पुरुषार्थ करा. शिवबाबा सर्व आत्म्यांचे पिता आहेत. तुम्हा आत्म्यांना बाबा म्हणतात, आता माझी आठवण करा, स्वतःला आत्मा समजा. बाबा म्हणतात, हेवनली गॉडफादर आहेत, हेवन स्थापन करणारे, फुलांचा बगीचा बनविणारे. पहिला काटा आहे काम कटारी. काम विकारासाठी कटारी म्हणतात. क्रोधाला भूत म्हणणार. देवी देवता डबल अहिंसक होते. अच्छा, बाबा म्हणतात, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते.
धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, याच आत्मिक नशेमध्ये राहायचे आहे की बाबा आम्हाला डबल मुकुटधारी बनवत आहेत. आम्ही आहोत स्वदर्शन चक्रधारी ब्राह्मण. पास्ट, प्रेझेंट, फ्युचरचे ज्ञान बुद्धीमध्ये ठेवून चालायचे आहे. दुसरा, पाचवी ऑनर होण्यासाठी बाबांवर खरे खरे प्रेम करायचे आहे. बाबांची आठवण करण्याची गुप्त मेहनत करायची आहे. आजचं वरदान आहे आपल्या डबल लाईट स्वरूपामध्ये, आपल्या डबल लाईट स्वरूपाद्वारे येणाऱ्या विघ्नांना पार करणारे तीव्र पुरुषार्थी भव. विस्तार, येणाऱ्या विघ्नांमुळे थकण्यापेक्षा किंवा हताश होण्यापेक्षा सेकंदामध्ये स्वतःच्या आत्मिक ज्योती स्वरूप आणि निमित्त भावाच्या डबल लाईट स्वरूपाद्वारे सेकंदामध्ये हाय जंप घ्या. विघ्नरूपी दगड फोडण्यापेक्षा विघ्नरूपी दगड फोडण्यामध्ये वेळ घालवू नका. जंप मारा आणि सेकंदामध्ये पार व्हा. थोड्याशा विस्मृतीमुळे सोप्या मार्गाला अवघड बनवू नका. आपल्या जीवनातील भविष्य श्रेष्ठ ध्येयाला स्पष्ट बघत असताना तीव्र पुरुषार्थ बना. ज्या नजरेने बापदादा किंवा विश्व तुम्हाला बघत आहे त्याच श्रेष्ठ स्वरूपामध्ये सदैव स्थित रहा. आजचं बोधवाक्य, सदैव आनंदामध्ये राहायचे आणि आनंद वाटायचा हेच सर्वात मोठे ज्ञान आहे. सदैव आनंदामध्ये राहायचे आणि आनंद वाटायचा हेच सर्वात मोठे ज्ञान आहे. अच्छा, ओम शांती.